महाराष्ट्रातील महिलांसाठी आनंदाची बातमी, जानेवारीचा हप्ता होणार सव्वीस जानेवारीला जमा. या संदर्भात काय नियम आणि काय अटी लागू केले आहेत बघा. संपूर्ण महिलांसाठी आनंदाची बातमी आहे की अनेक महिला ह्या जानेवारीतील हप्त्यासाठी प्रतीक्षा पाहत होत्या की नेमकी हप्ता कधी येणार, कारण महिलांसाठी सर्वात महत्त्वाचा सण असणारा तो म्हणजे मकर संक्रांती. या मकर संक्रांतीला देखील हप्ता आला नव्हता, पण आता कधी हप्ता येणार यावरती सर्व महिला ह्या वाट बघून होत्या किंवा सर्व महिलांना अपेक्षा लागलेली की म लाडकी बहीण योजना बंद होते की काय, की हप्ता येणार की नाही, या चिंतेत सर्व महिला होत्या. पण त्या महिलांसाठी आता आनंदाची बातमी आली आहे आणि अखेर सव्वीस जानेवारीपर्यंत हप्ता जमा होणार असे राज्याचे मंत्री महोदय आदरणीय आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. तर संपूर्ण माहिती ही आपल्या चॅनलमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. राज्यातील सर्व महिलांची अखेर प्रतीक्षा संपली आणि सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या हप्त्याची तारीख अखेर जाहीर झाली. आत्ताच झालेल्या इंटरव्ह्यूमध्ये महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की आम्ही डिसेंबरमधील हप्ता देखील सव्वीस तारखेपासून ते तीस तारखेच्या दरम्यान महिलांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे वर्ग केला. बघा, हा हप्ता आहे तो डिसेंबर महिन्यातला हप्तासुद्धा मंत्री महोदय यांनी सांगितले आहे की आम्ही सव्वीस ते तीस तारखेदरम्यान जमा केला होता, म्हणजेच महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमा केला होता. त्याचप्रमाणे आता देखील आम्ही हा जानेवारी महिन्यातील नवीन वर्षातील हप्ता सव्वीस जानेवारीच्या अगोदर सर्व महिलांच्या खात्यावरती जमा करणार आहोत. त्या संदर्भातील आर्थिक निधीसुद्धा आमच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. आता आम्ही प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येकाच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे पाठवणार आहोत. हे पैसे डी बी टीद्वारे सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, अनेक महिलांना असे वाटत होते की योजना बंद होणार किंवा अनेक विरोधी पक्षातील सरकारने सुद्धा म्हटले होते की सरकारकडे पैसे राहणार नाहीत किंवा सरकार आर्थिक संकटात येईल, पण असे झाले नाही. स्वतः मंत्री महोदय यांनी सांगितले आहे की आमच्याकडे आर्थिक निधीसुद्धा उपलब्ध झाले आहे, म्हणजेच पैसेसुद्धा आता आलेले आहेत. आता ते पैसे फक्त महिलांच्या खात्यावरती वर्ग करायचे आहेत, त्यामुळे महिलांची चिंता आता संपली. बघा पुढे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी भेटणार गिफ्ट. बघा, त्याचबरोबर गिफ्टसुद्धा भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ कोणीही मधून स्किप करायचा नाही, पूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर महिलांना गिफ्ट भेटणार आहे. तर बघा, याचबरोबर सव्वीस जानेवारी नंतर महिलांना गिफ्ट आणि हप्ता दोन्ही एकत्र भेटणार आहेत. तर कोणते गिफ्ट असणार आहे हे देखील आपण आता पाहणार आहोत. तर त्यामध्ये महिलांना असेल, महिलांना स्मार्टफोन असेल किंवा महिलांना घरकुल योजना असेल, असे अनेक गिफ्ट या महिन्यामध्ये महिलांना देण्यात येणार आहेत. त्या अटी आणि शर्तीनुसार हे गिफ्ट भेटणार आहे. म्हणजे ज्या महिला या गिफ्टसाठी पात्र राहणार आहेत त्या महिलांना ते गिफ्ट भेटणार आहे. ज्या महिलांचे उत्पन्न हे दोन लाख पन्नास हजार म्हणजेच अडीच लाखापेक्षा कमी आहे, अशा महिलांना शिलाई मशीन आणि घरकुल हे दोन्हीही दोन गिफ्ट भेटू शकतात. दोन्हीपैकी एकच गिफ्ट भेटणार आहे. त्यामुळे आपण आपले फॉर्म हे घरकुल योजनेसाठी फॉर्म भरा, आपल्या ग्रामपंचायतमधून जाऊन भरायचा आहे. बघा, आपल्या घरकुलासाठी जो फॉर्म आहे तुम्हाला हा आपल्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन भरायचा आहे भरायचा आहे म्हणजेच तेथून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. आणि तुम्हाला रेग्युलर लाडकी बहीण योजना हा पंधराशे रुपये हप्ता हा शंभर टक्के तुम्हाला प्रत्येक महिन्याला भेटणार आहे, तो भेटणारच आहे. पण त्याचबरोबर हे देखील गिफ्ट स्वरूपात तुम्हाला आता भेटणार आहे. हप्ता हा कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही. ज्या महिलांना स्वतःचा व्यवसाय करू इच्छिता किंवा ज्यांना स्वतःच्या पायावरती उभा राहायचे आहे, बघा सरकारने घोषणाच अशी केली होती की सक्षम सरकार सक्षम नागरिक, त्याचप्रमाणे महिलासुद्धा सक्षम झाल्या पाहिजेत, त्यांनीसुद्धा स्वतःचा व्यवसाय स्वतः केला पाहिजेत. अनेक अशा महाराष्ट्रामध्ये महिला आहेत की ज्यांना दोन वेळेच्या जेवणाचे देखील हातावरती पोट आहे, म्हणजेच मो मोलमजुरी केली तरच त्यांचे उदरनिर्वाह होऊ शकतो. जर आठवडा दोन आठवडे कामच नाही मिळालं तर महिलांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागते. त्यामुळे हे सरकारने नवीन योजना काढलेली आहे महिलांसाठी. महाराष्ट्र शासन आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी आता असा निर्णय घेतला आहे की महिलांना स्वबळावरती त्यांचे जीवन जगण्यासाठी किंवा त्यांचे त्यांना आत्मनिर्भरता देण्यासाठी सरकारने आता ठोस पावले उचलली आहेत. महिलांना आता सिलाई मशीन आणि अनेक योजनांचे गिफ्ट भेटणार आहे. म्हणजे सिलाई मशीन भेटल्यानंतर महिला स्वतःचा व्यवसाय स्वतः करू शकणार आणि त्यांचे उदरनिर्वाह चालवणार. म्हणजे महिला या स्वतः कणखर बनल्या पाहिजेत, त्यांनी स्वतःचे स्वतः त्यांचा व्यवसाय केला पाहिजे. महिलांना मंजुरी महिलांना मजुरी करण्याची वेळ आली नाही पाहिजे. ज्या महिला दिवस रात्र कबाड कष्ट करतात आणि ऊसतोड मजुरा किंवा बांधकाम कामगार मजूर यासारखी कामे महिलांना करावी लागतात, त्यामुळे आता हे निर्णय घेतले आहेत. यासाठी सरकार त्यांना अनुदान देत आहे. त्याचबरोबर महिलांना स्मार्टफोन देखील या योजनेमधून भेटणार आहे. सिलाई मशीन घेण्यासाठी सरकारकडून थेट महिलांच्या खात्यामध्ये पंधरा हजार रुपये वितरित होणार आहेत. हे पंधरा हजार रुपये जमा होण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे बँकला लिंक असणे आवश्यक आहे. आणि आता नवीन लॉन्च झालेले आधार कार्ड आणि PAN card two point O हे देखील तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. हे सर्व कागदपत्रे असतील तरच तुम्हाला सिलाई मशीन योजनेचा लाभ भेटू शकतो, अन्यथा लाभ भेटणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी सर्व कागदपत्रे एका फाईलमध्ये काढून ठेवायचे आहेत. त्या कागदपत्राची यादी देखील आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल. बघा, पुढे महिलांना दुसऱ्या देखील एक गिफ्ट भेटणार आहे, ते म्हणजे महिलांना पिठाची चक्कीसुद्धा भेटणार आहे. ज्या महिला या अगोदर पिठाच्या चक्कीसाठी <coughs> अर्ज केला होता अशा सर्व महिलांना सव्वीस तारखेनंतर पिठाच्या चक्कीचे म्हणजेच पिठाच्या गिरणी गिरण या वस्तूचे सव्वीस जानेवारी नंतर वाटप होणार आहेत. आणि ज्या महिलांनी फॉर्मच भरला नव्हता अशा महिलांना पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची संधी उपलब्ध झाली आहे. त्या महिलांनी लगेच आपला फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि फॉर्म भरताना आपले सर्व कागदपत्रे तपासून घ्यायचे आहेत. आणि या योजनेसाठी काय नियम आहेत, तर या योजनेसाठी तुमचे उत्पन्न हे दोन लाख पन्नास हजारापेक्षा कमी असले पाहिजे. बघा, सर्व योजनांसाठी हेच अट आहे की आपले उत्पन्न हे कमीत कमी अडीच लाखाच्या आतमध्ये असले पाहिजे. या व्यतिरिक्त उत्पन्न असेल तर तुम्हाला हा हप्ता भेटणार नाही किंवा ही योजना भेटणार नाही. तुमच्याकडे सर्वात महत्त्वाचे म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड एकमेकांना लिंक असणे गरजेचे आहे, तरच हे पैसे तुमच्या खात्यावरती येणार आहेत. त्याचबरोबर तुमच्याकडे पिठाची चक्की जर घ्यायची असेल तर तुमच्याकडे लाईट बिल असणे आवश्यक आहे आणि तुमची लाईट ही मीटरवरती चालणारी असावी तरच या योजनेचा लाभ भेटू शकतो. या योजनेची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलद्वारे आपण तुम्हाला देणारच आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला सर्वांनी लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे आहे आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायचे आहे, म्हणजेच त्यांना देखील या योजनेचा लाभ भेटेल. तुम्ही आतापर्यंत कोणत्या योजनेचा लाभ घेत आहात ते देखील कमेंट करून सांगायचे आहे. जर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसाल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगायचे आहे. कमेंट करायला कोणीही विसरायचे नाही. त्या आपल्या कमेंटद्वारे अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला भेटत असतात. आमची पूर्ण एक टीम आहे की ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती उपलब्ध करून देत असते, तुमच्या अडीअडचणी सोडवण्याचे काम करत असते. तुम्ही कमेंट केलेली प्रत्येक अडचण तुमची सोडवली जाते. पुढे पाहू या योजनेतून कोणत्या महिला वगळण्यात आल्या आहेत. बघा, लाडक्या बहीण या योजनेतून अनेक महिला वगळण्यात आल्या आहेत. त्यामध्ये कोणकोणत्या महिला वगळण्यात आल्या आहेत ते देखील आपण आता पाहणार आहोत. या योजनेतून ज्या महिला वगळण्यात आल्या आहेत त्या महिला या नियम व अटी या शर्तीमध्ये बसल्या नाही. जसे की ज्या महिलांच्या नावा विचार किंवा नावावर चारचाकी वाहने किंवा अनेक प्रॉपर्टी आहेत, अशा श्रीमंत महिला आहेत त्या योजनेतून वगळण्यात आल्या आहेत. ज्या गरजू महिला आहेत त्याच महिला या योजनेमध्ये ठेवण्यात आल्या आहे. ज्या महिलाचे उत्पन्न हे दहा लाखापेक्षा जास्त आहे अशा सर्व महिलांनी फॉर्म भरला त्यासुद्धा महिला या योजनेतून वगळण्यात आले आहे. ज्या महिलांच्या नावे फ्लॅट, प्रॉपर्टी असे मोठे मोठे उत्पादने आहेत त्यांचेसुद्धा या योजनेतून नावे काढण्यात आली आहेत. पण ज्या गरजू महिला आहेत त्या महिलांना मात्र या योजनेचा लाभ शेवटपर्यंत भेटणार आहेत. बघा, ज्या खरंच गरजू महिला आहेत त्या सर्वांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. कोणत्या महिलांवरती होणार कारवाई? बघा, महिलांवर कारवाई होणार हे देखील अनेक वेळा समाज माध्यमातून वारंवार न्यूज येत आहेत. आता महिलांवर ती कारवाई देखील होणार आहे अशा बातम्या प्रसारमाध्यमातून फिरत आहेत किंवा महिलांना कारवाई होणार, पण कोणत्या महिलांना कारवाई होणार? ज्या महिलांना जूनपासून आता डिसेंबरपर्यंत म्हणजेच लाडकी बहीण योजना जेव्हा चालू झाली तेव्हापासून आत्तापर्यंत ज्यांनी डबल फॉर्म भरला आहे किंवा ज्याचे उत्पन्न जास्त असूनसुद्धा त्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे अशा महिलांना लगेच आपले म्हणजे सरकार म्हणणे सरकारकडे मांडायचे आहे आहे.
म्हणजे सरकारी कर्मचारी आपली माहिती कळवायची आहे आणि महिलांनाही आम्हालाही या योजना नको असे त्यांच्याकडे सांगायचे आहे, तर मग तुम्हाला कारवाई होणार नाही. जर तुम्ही असे केले नाही तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. हे होते नियम. बघा, जर तुम्ही जर जास्त प्रमाणात फॉर्म भरले असेल, म्हणजेच एकापेक्षा जास्त फॉर्म भरले असतील तर, किंवा तुम्ही उत्पन्न असून देखील फॉर्म भरला असेल तर तुम्ही काय करायचे आहे ही माहिती तुमच्या सरकारी कर्मचाऱ्यांना सांगायची आहे. म्हणजेच जसे की तलाठी, ग्रामसेवक, कृषी अधिकारी यांना ही माहिती पोहोचवायची आहे. असे नाही केले तर तुमच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये तुम्ही सर्वांनी सांगायचे आहे. तुमच्या सर्व कमेंटचे उत्तर आपल्या चॅनलद्वारे देण्यात येतील. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.